Hello guys, welcome, good morning all my dear parents and students. विद्यार्थी मित्रांनो, लहान मुलं इंग्रजी विषयाला का घाबरतात? घाबरतात ना. इंग्रजी विषय म्हणला की ते एकसं घाबरून जातात. पण पालकांचं कर्तव्य काय? What is what is duty of parents? मित्रांनो, तुम्हाला एक सुविचाराचं सांगतो आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शंभर टक्के तुमच्या मुलाला इंग्रजी तर येणारच आहे, परंतु तो त्या मा इंग्रजी शिकण्याच्या मार्गाने जाणार आहे आणि तुमच्या पण तुम्हाला पण असं एक मोटिवेशन भेटणार आहे की खरंच गड्या गुरुजींनी आज काहीतरी वेगळं सांगितलेलं आहे. मित्रांनो बघा बरं, मी काय सांगतो ते, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा, हा काय म्हणतो, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा संपत्ती निर्माण करणारी संतती निर्माण करा. बघा बरं काय सांगतोय सुविचार ते, rather than creating wealth, rather than creating wealth for your children, rather than creating wealth for your children, create wealth creating children, create wealth creating children. म्हणजे काय मित्रांनो, आपल्याला मुलासाठी संपत्ती कमवून ठेवण्यापेक्षा संपत्ती निर्माण करणारी मुलं आपल्याला तयार करायची आहेत. बघा, हजारो, एकच उदाहरण सांगतो एका मिनिटात, की मुंबईला माझे एक पाहुणे होते, त्यांनी टोलेजंग बिल्डिंग बांधलेली होती अशी मस्त दोन चार दोन तीन मजली, आणि त्यांच्याकडे फॅक्टरी होती. त्या विद्यार्थ्याला योग्य संस्कार न भेटल्यामुळे तो विद्यार्थी, तो मुलगा, लग्न झालं, सगळं झालं, शेवटी त्यानं पूर्ण विकून टाकलं आणि आता कुठेतरी हॉटेलवर काम करतो. बघा, यासाठी आपल्याला सुरुवातीपासून त्या मुलाला चांगले संस्कार भेटले पाहिजे आणि आपण दिले पाहिजे. बघा बरं, मग ते सर आता पहा सर, तुम्ही संस्कार संस्कार म्हणता प्रत्येक वेळेस, पण त्याला बेसिक शिक्षण बरोबर नसेल तर काय होईल? पहा, आपले भारतीय राज्यघटनेनं लहान मुलांना सहा ते चौदा वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण केलं. पहा इथं काय सांगतंय, भारतीय संविधानाची कलम एकवीस अ काय सांगते बरं हे मुलांनो, तर ते सांगते की सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्याचा मूलभूत अधिकार प्रदान करते. कोणतं कलम आहे ते? ट्वेंटी वन ए. पहा, आणि मित्रांनो मग सर तुम्ही सांगायला खरं आहे, परंतु मग मुलांना इंग्रजी काय येत नाही सर, तर त्यासाठी दोन तीन ट्रिक फार महत्वाचे आहेत आणि त्या ट्रिक अशा आहेत बघा.
Atmosphere, confidence and practice. तीन गोष्टी लक्षात ठेवा. कोणता? ॲटमॉस्फिअर म्हणजे काय? वातावरण. नंबर दोन आहे कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आणि पुढचा आहे practice. Practice makes man perfect. आता मित्रांनो, ॲटमॉस्फिअर म्हणजे काय सांगते? म्हणजे वातावरण. तुमच्या घरामध्ये जे काय वातावरण आहे ना, समजा तुमच्या घरामध्ये नवरा बायको रोज सकाळी भांडत असतील, उठलं की सुरू, किंवा घरचे कोणी पण, तर त्या मुलावर काय होईल परिणाम? ते पण तेच बघते. शाळेत जात नाही, लवकर जात नाही, इकडे तिकडे बोंबलत फिरतंय आणि मग आगाव लागायला तुकार होऊन जाते. म्हणून आपल्या घरामधलं वातावरण मित्रांनो असं ठेवा की मुलगा पण आता सकाळी प्रसन्न वातावरणामध्ये मुलाला म्हणायचं, बाळा, come here please, please give me water, please give me book, where is your bag, where is your socks, where is your uniform. Marathi इंग्रजीमध्ये बोलणार आपण आणि तसं वातावरण चांगलं ठेवलं ना तर मित्रांनो, हे फार महत्वाचं आहे विद्यार्थ्याच्या भविष्यासाठी. ते चांगल्या वातावरणामध्ये विद्यार्थी घडला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगतो, पालकांना हंबल रिक्वेस्ट करत असतो की आपल्या घरचं वातावरण एकदम आनंददायी ठेवा. दुसरी गोष्ट आहे कॉन्फिडन्स. आता सर, मुलांना इंग्रजी बोलण्याचा, वाचण्याचा, पहा, भाषा म्हणलं की त्या ठिकाणी चार पायऱ्या महत्वाचे आहेत: श्रवण, भाषण, वाचन, लेखन. जो मुलगा सुरुवात श्रवण, तो काय ऐकतो? वातावरण पहा, जो जशा वातावरणामध्ये असेल ना तर तेच ऐकणार ना. घरी आपण इंग्रजीमध्ये बोलू लाग बोलू लागलो तर मुलगा पण इंग्रजीमध्ये बोलू लागला. शाळेमध्ये तर बरेच पहा, इंग्लिश स्कूलला तर पहा, एका पहिलीच्या मुलांना एक एक लाख रुपये फीस आहे काय ठिकाणी. किती लाख? एक लाख. आणि आपल्या खेड्यातल्या पालकाचं साल असते एक लाख, म्हणजे तो वर्षभर त्या शेतकरी इथं राबतो, जमीनदाराच्या इथं. म्हणजे पहा, ते त्याची बरोबर होईल का आपल्याला? नाही. म्हणून आपल्याला तुमच्या हातात मोबाईल आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि माझी जवळपास पाचशेच्या वर व्हिडिओ आहे, ते तुम्हाला बघायचे आहे. शंभर टक्के तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होणार आहे. पुन्हा हे आत्मविश्वासानं कसं बोलणार? मग विद्यार्थ्यांना आत्मविश्वास होतो ना, दोन चार रोजचे दोन चार वाक्य घ्या. माझ्याकडे आहेत भरपूर असे वाक्य, व्हिडिओमध्ये बघा आणि आरशा पुढे उभे राहा. सुरुवातीला लहान मुलांना घरी आई वडिलांना इंग्रजी येत नाही ना, आरशा पुढे उभं राहा आणि बोलायलाच प्रयत्न बोलण्याचा प्रयत्न करा. काय पण तुम्ही वाक्य घेतले ना, त्याची प्रॅक्टिस करा. मग ते ते आत्मविश्वास, मग त्या ठिकाणी आपण आरशा पुढे उभं राहून बोलू लागलो, दोन तीन वेळेस म्हणलं की आपल्याला आत्मविश्वास येतो. कॉन्फिडन्स एकदा परफेक्ट झाला की मग ते आपण कोणासोबत बोला बोलू शकतो. आणि पुढची गोष्ट आहे प्रॅक्टिस. सराव नाही केला तर काय नाही बरं. मी सांगत राहतो, practice makes man perfect, practice makes man perfect. आणि मुलं काय करतात? बरेच मुलं आहेत ना, छोटे छोटे मुलं असतात, ते प्रॅक्टिस करत नाही. सर मला येते आणि कालचं एखादं दोन दिवसाखालचं वाक्य सांगितलं, विसरून जाते. आता मी पहा, आम्ही दररोज एक उपक्रम घेत असतो, पाढे म्हणणे. समजा मुलांचे छोटे छोटे मुलं असतात ना, त्यांचे पाढे घेतो आम्ही. त्या वहीवरती असं लिहितो, आज तारीख किती आहे बाळा? समजा आज तारीख आहे बारा, बारा ऑगस्ट, बारा तारखेला तुझा पाढा कोणता केला आहे. एखादं छोटं मुलं असते ना, ते म्हणते मला पाच सहा सहाचा जे काय चाललं, तर त्या ठिकाणी आम्ही ती तारीख टाकून देतो ना अशी, मला हे पाढा तू पाठ करून, ते दोन दिवस जाईल, तीन दिवस जाईल, चार दिवस जाईल, पण त्याला पाढा पाठ होईलच ना. मग ती काय प्रॅक्टिस. आज नाही झालं ठीक आहे बाळा, उद्या कर, उद्या नाही झालं परवा कर, तीन दिवस तरी, तीन दिवसामध्ये तो एक पाढा पाठ करतोच ना. तसेच आपल्याला काही शब्द घ्यायचे, इंग्रजी शब्द, मला हे शब्द आहेत ना जे अवघड शब्द आहेत की ज्यांचा आपल्याला अर्थ लवकर कळत नाही, असे शब्द छोटे छोटे चार पाच द्या, त्याला प्रॅक्टिस करायला लावा. गेलं घरी, सर हा काय बाबा हे शब्द, हेड याची एडी हेड म्हणजे डोकं, म्हणजे असे छोटे छोटे पाच चार पाच चार पाच शब्द तुम्ही पालकांनी दिले ना तर विद्यार्थी शंभर टक्के इंग्रजी बोलत असतो. पहा इथं आता कलम या ठिकाणी मुद्दाम सांगतो, कलम चौदा काय सांगते, कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण आहे. राज भारतीय राज्यघटनेमध्ये कलम चौदा पण फार महत्वाचे, समानता आहे सर्वांना. त्या ठिकाणी जाती पंथ भेदभाव धर्म कोणताही भेदभाव नाही, सर्वांसाठी समान कायदा आहे, समानता आहे आणि कायद्याचे समान संरक्षण आहे. उदाहरणार्थ एखाद्यानं गुन्हा केला असेल, एकाला फाशी आली आणि एकाला दुसरी शिक्षा असं नाही, समानता आहे त्या ठिकाणी दोघांना पण, ते कोणत्या जातीचा असो किंवा कोणत्या धर्माचा का श्रीमंत असो गरीब असो, या ठिकाणी हा कायदा सांगतो की कलम चौदा समानता आहे आपल्या भारतामध्ये. पहा म्हणजे काय तो म्हणतो, equality before law and equal protection of law. म्हणजे मित्रांनो ही समानता आहे. समानता समानता असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी कुठेही भेदभाव नाही. म्हणून आपल्या मुलांना पण इंग्रजी काय येत नाही सर, हे वाक्य छोटे छोटे असतात ना, मी लिहितो, बोलतो आणि तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या वातावरण या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि याचा आपल्याला अवलंब करायचा आहे. शंभर टक्के तुमच्या मुलाला इंग्रजी बोलण्यासाठी हे सहाय्य करणार आहे. Thank you for watching. धन्यवाद.